त्यात लातूरच्या ताई, काय नाव त्यांचं, अ, कविता ताई.
कविता बडूरे.
हां. आता काल तर आम्हाला म खुर्चीवर बसल्यानंतर ती खुर्ची टोचायला आली आम्हाला बसल्यानंतर. की याला म्हटलं आम्ही महिलांच्या आंदोलनामध्ये आलो आणि आम्हीच बसलो, ह्यांनी खाली बसलेत. मलाही मोठं कोडं पडलं होतं. आता उठून खाली जावं की काय असं म्हणावं म्हटलं. परत म्हणतील म्हटलं पाटील साहेब की बाबा पहिल्यांदाच आले आणि परत आणि परत बाबांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं निर्माण झालं. म्हणून आम्ही कसं बसं तरी बसलो तिथं. कारण पाटील साहेबांना नाहीतर मी गेल्या एकदा मी खाली बसणार होतो. महिला महिलांच्या पाशी जाऊन तिथं जे पुढं पुरुष मंडळी बसले तिथं बसणार होतो. पण ते म्हटले असते की बाबांच्या म्हणजे डोक्यात वेगळंच काहीतरी चक्र चालू आहे. म्हटलं आम्ही असं मनामध्ये नाही तर म्हटलं पाटील साहेब प्रेमाने बोलतात, तर बसलो वरती. पण बसल्यानंतर ते म- मन खात होतं की बाबा महिलांनी आंदोलन ठिकाणी केलंय आणि आम्ही बसलोय तर आम्हाला थोडं कसं तरी होतंय. कारण प्रत्येकांची अ, म- महिलांचं मी आंदोलनाची दिशा पूर्ण त्या ठिकाणी सांगितली होती आणि आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण प्लॅनिंग करून जेवढं काही सहकार्य करता येईल ती भूमिका सहकार्य करण्याची भूमिका तिथं ठेवून आम्ही तिथे गेलो होतो. त्यामुळे काही विषय नव्हता. पण तिथं महिलांची संख्या जर बघितली, त्या ताईंना म्हणलो तुम्ही पहिलाच की तुमच्याकडे बाबा किती महिला असणार आहेत, किती महिला उपस्थित राहणार आहेत, मला सांगा ताई. पण त्या ताईने देखील खूप प्रयत्न केला होता. असं काही नाही प्रयत्न केला नाही असं नाही. भरपूर ठिकाणी फोन केले, भरपूर ठिकाणी त्यांची अ, जी हालचाल झाली. पण आता ते अनपेक्षित झटका झाला की त्यांना जो प्रतिसाद पाहिजे होता तो प्रतिसाद त्या ठिकाणी कुठेतरी थांबल्यासारखा दिसला. काही हरकत नाही, पण तिने प्रयत्न केला, ह्याला तर शाबासकी देणं अत्यंत गरजेचं आहे. महिला म्हणून त्या पुढे आल्या, त्याचं आपण कौतुक करणं गरजेचं आहे. ज्याने कोणी तिथं जे ठाण्याचे जे अ, ताई आहेत, काय नाव त्यांचं बरं, अ, अ, काय आडनाव गुट- अ, अ, काय ते आहेत ना ताई?
काजल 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 बुट्टे का?
हां, हां, काजल गुट्टे ताई. ते पण खूप सुंदर बरं का. त्याही महिलांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी अ, सातत्यपूर्वक दोन चार दिवस त्यांनी प्रयत्न करून त्या ठिकाणी अ, अ, सातत्यपूर्वक पाठपुरावा करण्यामध्ये त्यांनी सकारात्मक एक लेडीज म्हणून जे काही करतात ना, त्या लोकांना कौतुक करावं तितकं थोडं आहे. प्रत्येकाने काम केलं ना, नाही असं प्रकार नाही. दुसरे एक जे दादा आहेत ते ठाण्यामध्ये असतात, ते मला वाटतं ह्याचे आहेत अ, अ, कुठले आपलं लातूर जिल्ह्यातले आहेत, पण ते ठाण्यामध्ये राहतात. त्यांचं नाव मला माहीत नाही, चष्मा घालतात. पण ते देखील दादांचं म्हणजे कौतुक करावं की त्यांनी पण टोप्या वगैरे आणल्या होत्या. मॅनेजमेंट, आयडेंटिटी कार्ड ह्याही गोष्टी केल्या. पण आयडेंटिटी घालणारी माणसाची संख्याच कमी होती, मॅनेजमेंटला माणसं लागायची कमी लागली. आता ते बिचाऱ्यांनी सर्व नियोजन केलं होतं, पण खूप चांगल्या पद्धतीने नियोजन त्या ठिकाणी. पण अ, बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगानं मी ह्याच्यापूर्वी देखील सांगत होतो की ठाण्यामध्ये जेव्हा आंदोलन करत असताना आपल्याला संख्याबळ आता झालं तो भाग नाही, पण तिथं आलेल्या प्रशासनाची राहण्याची व्यवस्था असेल किंवा बाकीच्या गोष्टीची व्यवस्था असेल, तेही महत्वाची भूमिका त्या ठिकाणची असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जेव्हा जेव्हा असं काही होईल, कारण आपण आता प्रयत्न करतोय. बोला.
बाबा, मीडियाने खूप चांगल्या पद्धतीने दखल घेतली गेली कालच्या आंदोलनाची असं म्हणता येईल का?
खूप सुंदर, खूप सुंदर, अप्रतिम. मला वाटते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांच्या माध्यमातून ज्या आता जे आंदोलन, महिला आंदोलन मी म्हणत नाही आता म्हणजे, आणि परत महिलांना राग येणार, बाबांनी पाटील साहेब एक झाले म्हणतात, पाटील साहेब आता उदो उदो करायला म्हणतील असं, तर असं नाही. खूप चांगल्या पद्धतीने मीडियाने दखल घेतली आणि अप्रतिम दखल घेतली. म्हणजे मीडिया, प्रेस मीडिया जे पद्धतीने जे पाहिजे होतं, म्हणजे जे अपेक्षित होतं आम्हाला आतापर्यंतच्या कालावधीमध्ये, मी तुम्हाला वारंवार सांगत होतो, ज्या गोष्टीचं कौतुक करतो त्या गोष्टीचं कौतुक करणं अत्यंत गरजेचं होतं. ते नागपूरला आंदोलनामध्ये जे मीडियाने दखल घेतली नाही, ते संभाजीनगरमध्ये दखल घेतली नाही, ती दखल या ठिकाणी मुंबईमध्ये नाही, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्राप्त झालेली दिसते. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने नियोजन त्या ठिकाणी मीडियाने केलं. प्रशिक्षणार्थी कमी होते, संख्याबळ कमी होतं, पण रान मात्र हाणलं चांगलं. रान म्हणजे असं हाणलं की बस JCB - पोकलंड नाही, डायरेक्ट बुलडोजर लावूनच रान तिथं त्या ठिकाणी दंगा झालेला आहे. त्यामुळे काही अप्रतिम काम आहे. त्या बाबतीत शंभर टक्के मार्क सर्व प्रशिक्षणार्थी जे उपस्थित होते त्या सर्वांना आहेत. जे घरात बसले त्यांना नाही, पण जे उपस्थित होते त्या सर्वांनाच त्या ठिकाणचे मार्क आहेत की हा लढा अशाच पद्धतीने आपल्याला लढावा लागणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जे पुन्हा एकदा तो प्रश्न निर्माण होतो की आपली मुलं खूप श्रीमंत नाही आहेत, त्यांना हेल्पाट होऊ नये किंवा ते सक्षम व्हावं, ही एक अपेक्षा प्रत्येक मुलांची आहे. की आपण एक टॅगलाईन त्या ठिकाणी केली होती की आपल्याला जी आर निघत नाही तो मात्र आंदोलन करायचं, अशी एक भूमिका टॅगलाईनवरती आपल्याला आंदोलनाची सुरुवात झाली. तर ते कुठं नाही झालं याची खंत थोडीफार मुलांच्या मनामध्ये दिसून येते आणि ते फोनच्या माध्यमातून आम्हाला सातत्यपूर्वक त्या गोष्टीवरती चर्चा चालू आहे. तर आपल्याला आता असे फोन येतात की बाबा एकदा चालू केलं की एंड व्हायला पाहिजे, तो जी आर निघत नाही तोपर्यंत, आणि त्याची तयारी आपण पूर्ण केलेली आहे. फक्त आता जे चाकूरकर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आता त्यांच्याशी डिस्कस करून बाकीच्या गोष्टी मग त्यांना सांगेन की बाबा आता मी थोडं नियोजन करतोय आणि मला तुम्ही थोडं सहकार्य करा.